व्हॉइस ऑफ मीडियाच्या राज्यस्तरीय अधिवेशनाच्या निमित्ताने आज या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, राजकीय क्षेत्रातले, पत्रकारिता क्षेत्रातले आणि ज्यांनी मला निमंत्रण दिलं या कार्यक्रमाचं ते संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे, सर्व उपस्थित पत्रकार बंधू आणि अगदी हाताच्या एकाच हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्या संख्येने दिसणाऱ्या माझ्या भगिनी. खरं तर आज इथे येऊन भाषण करायचं अशी काही माझी तयारी नव्हती आणि नाही म्हणायला भाषणांचा सरावही आता माझा सुटलेला आहे, त्यामुळे बऱ्याचशा गॅपनंतर इथे येऊन भाषण करू असं मला अपेक्षित नव्हतं. मला अपेक्षित होतं एक चर्चासत्र आणि माझ्या नियोजित वेळेच्या आधी मी आले आणि मला जे चर्चासत्र बघायला आत्ता मिळालं त्याचा मला खरं आज मनापासून आनंद झाला आहे. गेल्या अनेक दिवसांमध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटीज मी करते त्याच्यामधली सगळ्यात कन्स्ट्रक्टिव्ह ॲक्टिव्हिटी जिला म्हणता येईल ती पाहण्याचा, त्याची साक्षी होण्याची मला आज संधी मिळाली, ह्याचा मला निश्चितच आनंद वाटतो. आज इथे माझ्या माहितीनुसार एक चर्चासत्र होतं की महिलांचा सहभाग संविधान वाचवण्यासाठी आवश्यक का आहे अशा विषयावरती चर्चासत्र होणार होतं. पण ॲक्टिव्ह राजकारणात नसले तरी दहा वर्ष काढलेली आहेत. शेवटी माझ्यामध्ये डी एन ए पण बहुतेक असावा राजकारणाचा आणि तो एकाच बाजूने नाही दोन्ही बाजूंनी आहे. म्हणजे एकीकडे मुंडेंचा लोकसंग्रहाचा डी एन ए आहे तर दुसरीकडे महाजनांचा राजकारणाचा आणि पत्रकारितेचा सुद्धा डी एन ए माझ्याकडे आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. हा वारसा सांगताना मला अतिशय आनंद वाटतो. त्या सांगण्याचं कारण हे की आजचा जरी प्रोग्राम ऐन वेळेला बदलला असला, मी भाषणाची तयारी करून नव्हते आले, पण भाषण करा म्हणाले ना मग माघार घ्यायची नाही, कारण शेवटी मुंडे कुठेही उभं केलं तरी आम्ही पायावरच उभे राहणार. हा आमचा मुळात जो धर्म आहे त्या धर्मापासून वेगळं मला वागता येणार नाही. आणि आज कार्यक्रमामध्ये सहभागी होत असताना मी हा विचारही करत होते की जनरली जी अधिवेशनं असतात ती अमुक एका समूहाची अधिवेशनं जेव्हा असतात त्यावेळी बहुतेक त्यांच्या मागण्या, त्यांचे त्रास, त्यांच्या आयुष्यात येणारे अडथळे आणि सरकारने त्यांच्या बाबतीत काय सरहद म्हणजे भूमिका घ्यावी आणि त्यांना काय मदत करावी अशा आशयाची अधिवेशनं असतात. पण खूप आनंद वाटला जेव्हा मी आले आणि जे चर्चासत्र सुरू होतं तिथे आपल्याच समूहाकडे अतिशय डोळसपणे बघणं आणि बघितल्यानंतर ती परखड मतं व्यक्त करणं, हा जो आनंद आज आपल्या दोघांमुळे मला मिळाला, मला खूप कौतुक वाटतं त्या गोष्टीचं. कारण हे आत्मपरीक्षण करण्याची गरज केवळ पत्रकारितेला नाही, आज समाजातल्या प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये हे आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. प्रसन्नजी, आपण म्हणालात की मी खूप हसले एका ह्याच्यावरती, तर तशी मी हसमुखच आहे. मी फार दाद देणारी श्रोता आहे. मंचावर जे सुरू असतं त्याला दाद देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत असते आणि बाकीच्या गोष्टी ज्या बोलायच्या आहेत ते बोलण्याचा हा मंच नाही. म्हणजे जसं मी इतरांच्या जागी जाऊन निवडणुका लढवणार नाही, दुसऱ्यांच्या जागा घेणार नाही, तसा हा मंच पन पत्रकारितेचा आहे. त्यामुळे माझ्या राजकीय जीवनाविषयी मी इथे बोलणार नाही. I will not steal the show असा मी प्रयत्न करेल की मी स्टील शो स्टील करू नये, पण आता तो झालाच आपल्या आप तर मग त्याला तुम्ही मला दोष देऊ शकणार नाही. महिलांचं प्रतिनिधित्व हा विषय होता, त्यामुळे थोडंसं त्याच्याविषयी बोलते. आज आपल्याला संविधान वाचवण्यासाठी महिलांच्या सहभागाची गरज आहे का, तर मुळात संविधान वाचवण्याची गरज आहे का, हा एक वेगळा वादाचा विषय होईल. आणि मी जर ते काहीही बोलले तरी, मी कितीही निपक्षपाती मत दिलं तरी माझं मत हे भारतीय जनता पार्टीचं मत म्हणून त्याच्याकडे बघितलं जाईल. आणि हे कुठेतरी आपल्याला बघणं करणं थांबवलं पाहिजे. पत्रकारांनी निर्भीड येऊन पुढे जसे आपले मतं मांडले पाहिजेत, जसं आपण बोलताना म्हणालात की आपल्या धडावर आपलंच डोकं असावं आणि आपल्या डोक्याखाली आपलंच धड असावं, पण त्या डोक्यात आपले विचार असले तरी आपल्या तोंडात एवढी शक्तिशाली जीभ असावी की ज्या जिभेने आपल्याला ते विचार मांडता आले पाहिजेत. आणि पक्षनिष्ठा, राष्ट्रनिष्ठा या सगळ्यांचा यथोचित सन्मान आदर करत असताना सुद्धा व्यक्ती म्हणून तुमची मूल्य जर थोडीशी तुमच्या पक्षापेक्षा किंवा तुमच्या विचारांपेक्षा वेगळी असतील परंतु समाजहिताची असतील तर ते पुढे येऊन मांडण्याची शक्ती सुद्धा राजकीय नेत्यांनी ठेवणं ही आजच्या काळातली गरज आहे असं मला वाटतं. हे झालं राजकारणाचं, पत्रकारितेचं. इतर क्षेत्रांमध्ये सुद्धा थोडंसं कोड ऑफ कंडक्ट, आचारसंहिता जी आपण म्हणतो ती सर्व क्षेत्रांमध्ये येणं आवश्यक आहे. ही आचारसंहिता ही केवळ निवडणुकीच्या पंचेचाळीस दिवसांपुरती मर्यादित न राहता सतत जर आपण या आचारसंहितेचं पालन केलं तर आज जी सगळ्या समाजामध्ये जो असंतोष आहे तो एका क्षेत्रापुरता, एका राज्यापुरता, एका देशापुरता नाही आहे, हे ग्लोबल आहे. This is a pandemic. जसा करोनाचा प्रसार झाला त्यावेळी करोनाने कुठल्याही गरिबा आणि श्रीमंतामध्ये भेदभाव केला नाही, अमेरिकन आणि इंडियनमध्ये भेदभाव केला नाही, तसंच आज ही जी सामाजिक असमरसता आहे ह्याचा फटका मला वाटतं केवळ आपल्या देशाला नाही तर जागतिक पातळीवरती आपल्याला बघायला मिळतो. विविध युद्ध असतील, विविध घडणाऱ्या घटना असतील.
आणि विषय राहिला महिलांच्या सहभागाविषयी, तर महिलांच्या सहभागासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन त्याच्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. महिला एकट्या महिलांचा पुरस्कार करू शकत नाही. जोपर्यंत पुरुषांची साथ नसेल तोपर्यंत महिलांचं प्रतिनिधित्व वाढणं हे शक्य होणार नाही. म्हणून मी आता लोकसभेमध्ये महिलांचे किती टक्केवारी आहे, दोन हजार चौदापर्यंत किती होती, चौदा नंतर किती वाढली, कसं नारी सशक्तीकरणाचं बिल वगैरे पास झालं, हे सगळं बोलले तरी परत मी भारतीय जनता पार्टीची प्रवक्ता म्हणून बोलते असं वाटेल. त्यामुळे मी त्या विषयांना हात न घालता आपण ह्याला सामाजिकदृष्ट्या कसं हाताळलं पाहिजे हे अगदी अवघ्या एक मिनिटात सांगून तुम्हाला मोकळं करणार आहे. आणि या चर्चा करत असताना त्याच्यामध्ये केवळ महिला प्रतिनिधींना बोलवू नका, पुरुष लोकप्रतिनिधींची काय धारणा आहे ह्याचा सुद्धा विचार करा. आज अनेक घरामधल्या महिला राजकारणात सक्रिय कधी होतात? जेव्हा महिलाला आरक्षण पडलेलं असतं आणि तिथे तिथे तिच्या नवऱ्याला उभं राहता येत नाही किंवा मुलाला उभं राहता येत नाही, सरपंचाला महिलेचं आरक्षण पडलं म्हणून आईला किंवा बायकोला उभं करता. ही धारणा जोपर्यंत आपली बदलत नाही तोपर्यंत महिलांना चांगलं सक्षम प्रतिनिधित्व या राजकारणामध्ये नाही, समाजकारणात कुठल्याही क्षेत्रामध्ये मिळणं शक्य नाही आहे. महिलांचं प्रतिनिधित्व कुठे जास्त असतं आपल्याला दिसतं. चांगले चॅट शो घेताना अनेक पुरुष पत्रकार आपल्याला बघायला मिळतात. महिला किती पत्रकार आहेत ज्या फार चांगल्या आहेत. मी मराठी पत्रकारितेमध्ये म्हणते, हिंदीमध्ये बऱ्यापैकी आहेत, पण त्यावेळी आपण एखाद्या ह्याला प्राईम टाईम जेव्हा तुम्ही न्यूज चॅनलचा देता तेव्हा तो प्राईम टाईम किती चॅनल्सवरती महिला ह्यांना आहे प्रतिनिधींना, ह्याचा पण आपण विचार करण्याची गरज आहे. काय आहे ना, एक म्हण आहे, सगळ्यांना वाटतं समाजात प्रबोधन झालं पाहिजे, क्रांतिकारी जन्मले पाहिजेत. ते म्हणतात ना, सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराज जन्मले पाहिजेत, त्यांनी प्रबोधन केलं पाहिजे, पण ते शेजारच्याच्या घरी जन्मले पाहिजेत, कारण आम्हाला त्याचे जे त्रास आहेत तो नको आहे. आम्हाला त्यांच्या त्यागानंतर बलिदानानंतर मिळणारे फायदे हवे आहेत, पण ते करत असताना होणारा त्रास सहन करण्याची जर आपली शक्ती नसेल तर बदल हे फक्त स्टेजवरच्या भाषणापुरतेच मर्यादित राहतील. एक आणखी उदाहरण देते. माझ्या ओळखीचे एक इसम आहेत, परवा गोकुळाष्टमीच्या निमित्ताने लहान मुलगी आहे त्यांची, तिने शाळेमध्ये ते फॅन्सी ड्रेससाठी गेली तर तिची मैत्रीण राधा झाली आहे आणि ही मुलगी कृष्ण झाली आहे. तर मला खूप कौतुक वाटलं की छान आहे. तर त्यांनी मला असं सांगितलं की नाही नाही, मागच्या वर्षी ती राधा झाली होती, यावर्षी तिने असं सांगितलं की तिला कृष्णाच व्हायचं आहे. आणि मला आनंद वाटला की तिच्या आईवडिलांनी तिला कृष्ण होण्याची परवानगी दिली. पण त्या क्षणी माझ्या मनामध्ये असा विचार आला की मुलीला कृष्ण होऊ देण्याचा मोठेपणा मनाचा आपण दाखवतो. मला मुलगा आहे आज दहा वर्षाचा, माझा मुलगा जर मला असं म्हणाला की मम्मा मी शाळेमध्ये राधा होतो, तर मी त्याला होऊ देईल का?
मी त्याला होऊ देणार नाही, कारण माझी तुमच्या सगळ्यांसगट माझी सुद्धा स्वतःची अशी धारणा आहे, मुलींना लिबर्टी देण्यामध्ये आपला पुढारलेपणा आलेला आहे, पण मुलांना मुलींच्या बरोबरीने इक्वालिटी देण्यामध्ये आपला पुढारलेपणा अजून आलेला नाही आहे. का माझा मुलगा राधेचा गे-, गेटअप घेऊन जर गेला तर मला त्याच्यात अपमानास्पद का वाटलं पाहिजे? जर मी एक स्त्री असून ह्याला अपमान समजते तर तो उद्या पुरुष म्हणून या गोष्टीकडे अपमानास्पदच बघणार आहे. तर आपण स्वतः स्त्रियांनी जोपर्यंत आपलं स्थान हे समाजामध्ये पुरुषांच्या बरोबरीचं आहे आणि ते सन्मानाचं आहे हे जोपर्यंत आपण नाही ठरवत तोपर्यंत आपण या प्रबोधनाची सुरुवात करू शकत नाही. त्यामुळे जितकं फ्रीडम मुलींना आहे, आम्ही तर घरात तिघी मुली असल्यामुळे आम्हाला नेहमी आमच्या आईवडिलांनी इक्वली ट्रीट केलं. आम्ही चांगल्या आणि पुरोगामी विचारांच्या घरात वाढलेल्या मुली आहोत, आम्हाला नेहमीच ते स्वातंत्र्य राहिलेलं आहे. मुलीला मुलासारखं वागू देता, पण मुलामध्ये सुद्धा थोडीशी कोमलता, थोडीशी शीतलता, थोडाशा मन मुलीच्या मनामध्ये असणारा संवेदनशीलपणा जर आपण चांगलं त्याचं योग्य रीतीने स्वागत करू शकलो तर निश्चित हे चित्र बदलण्यामध्ये मदत होईल. बाकी प्रतिनिधित्व वाढावं, महिलांनी संविधानामध्ये त्याचं योगदान द्यावं, त्यासाठी जे जे सत्ताधारी आहेत ते त्यांच्या त्यांच्या काळामध्ये प्रयत्न करतात. कोणी कमी करतं, कोणी जास्त करतं, कोणाचे प्रयत्न जास्त झाले, कोणाचे कमी झाले, ह्याच्यात एकमेकांवरती ताशेरे ओढणं, माझ्या पक्षाचं घोडं पुढे दामटणं, इतर पक्षांवर टीका करणं, त्याच्यासाठीचा मंच वेगळा असेल, त्या मंचावर मी ती टीका करेलही. पण आजचा विषय हा सामाजिक दृष्टिकोन बदलणं ही काळाची गरज आहे आणि महिलांना पुढे आणणं ही केवळ राजकीय नेत्यांची जबाबदारी नाही आहे, समाजातल्या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांची जबाबदारी आहे. एक सक्षम महिला घराच्या बाहेर काम करू म्हणून काम तेव्हाच करू शकते जेव्हा तिच्या मागे एक चांगली पोषक विचार करणारी सशक्त सुदृढ विचारसरणीची फॅमिली असते आणि त्या फॅमिलीमध्ये इतर महिला म्हणजे तुमची आई, तुमची सासू, तुमची मुलगी या सर्व आल्या आणि त्याचबरोबरीने घरातले पुरुषसुद्धा म्हणजे तुमचे वडील, भाऊ, तुमचे पती ह्या सर्वांचा सुद्धा समावेश असल्याशिवाय आपण पुढे येऊन महिलांचं प्रतिनिधित्व इथे वाढवू शकत नाही. स्त्री दाक्षिण्य वागण्यात चांगलं वाटतं, पण तरी दक्षिणेला म्हणजे आपण डाव्याच असा जे धारणा आहे ती धारणा बदलण्याची गरज आहे. स्वतःच्या स्त्रीपणाचा विनाकारण बाऊ करून अनड्यू ॲडव्हान्टेज घेऊ नका. जेव्हा आपल्याला वाटतं की आपल्या पतीने स्वयंपाकघरात आपल्याला भाजी चिरायला मदत करावी, तेव्हा तुम्ही सुट्टीला जाताना त्यांनी जर दहा किलोची बॅग उचलली तर तुम्ही पाच किलोची बॅग उचला आणि तुम्ही बरोबरीने आणा, तर हे चित्र बदलेल. अनड्यू ॲडव्हान्टेज महिलांनी घेऊ नये आणि विनाकारण दादागिरी पुरुषांनी करू नये. ह्या गोष्टी जर दोन्ही जमल्या तर निश्चित हे चित्र आपल्याला फार सकारात्मक दिसेल. आज आपण या पद्धतीच्या अधिवेशनाचं आयोजन केलं आणि त्यानिमित्ताने आम्हाला त्यामध्ये सहभागी होण्याची संधी दिली, त्या त्याबद्दल मी आपलं सगळ्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते.
कारण प्राईम टाईमवर नसणाऱ्या बातम्या, वर्तमानपत्राच्या तिसऱ्या चौथ्या पाचव्या पानावरची लिहिलेली छोटीशी बातमी त्यांना फारसं कोणी महत्त्व देत नाही, पण आज आपल्या माध्यमातून सगळ्या माजी खासदारांना इथे आपण स्टेजवरती स्थान दिलेलं आहे, त्या म्हणून मी तुमचे विशेष आभार व्यक्त करते. आणि आपल्यामधला जो संवाद आहे तो केवळ लोकप्रतिनिधी असतानाच मर्यादित न ठेवता समाजामध्ये आपलं काहीतरी योगदान देण्यासाठी सर्व घटकांनी नियमित प्रमाणपणे एकमेकांच्या संपर्कात राहून एकत्र येऊन आपल्या समाजासाठी पोषक अशा कामगिरी करत राहावी अशी विनंती या निमित्ताने मी करते. पुन्हा एकदा आपल्या या अधिवेशनाला माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि आज या कार्यक्रमात मला इतकं मोकळं आणि चांगलं वाटलेलं आहे, कारण मी कुठल्याही पदावर नाही, त्यामुळे मला कुठलं प्रॉमिस करायचं नाही, कुठले मुद्दे मांडेल अशी वचनं द्यायची नाहीत, कोणत्या योजना मंजूर करून घ्यायच्या नाही आहेत. हा मोकळा संवाद आहे आणि मोकळ्या संवादाचं सौंदर्य हे वेगळंच असतं. त्यामुळे मनापासून घडवून आणलेल्या या संवादाबद्दल मी पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करून तुमच्या पुढील कार्यासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.